राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण घेऊन आलेलो आहे सह्याद्री पर्वतरांगेतला जो खजाना आहे त्या खजाना किंवा एक महोत्सव जो आपण करायला लागलोय. भाजी महोत्सवाच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी भाज्या बघितलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीचं जे सह्याद्री पर्वतरांगेतलं खजाना खजाना जो आहे त्या खजान्यात भरपूर प्रमाणात आयुर्वेदिक औषध वनस्पती जे आहेत त्यांचे औषधी गुणधर्म आणि अशा जंगल संपदेमधला जो सह्याद्री पर्वतरांगेतली जी जंगल संपदा आहे या जंगल संपदेतील एक त्यातला जो औषधी वनस्पती आज आपण घेऊन आलोय तिला म्हणायचं गुळवेल. तर ह्या गुळवेलीचे आपल्याला गरुडवेल म्हणतात त्याला इकडं आपल्या ग्रामीण भागात आणि गुडवेल पण म्हणतात. तर त्याला आयुष मंत्रालयानं खूप मोठा महत्त्व दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने आयुष मंत्रालयाने त्याला प्रसिद्ध केलेलं आहे. जे आयुर्वेदिक आपली जी पद्धत आहे किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंट जे केलं जातं जे त्यामधला एक महत्वाचा महत्वाची वनस्पती ज्याला मानली जाते, एक नंबरचा दर्जा त्याला जो दिलेला आहे ती गुळवेल. आणि अशी गुळवेल आम्ही कोरोनाच्या काळात पण या गुळवेलीचा उपयोग करून ताप येऊ नये म्हणून किंवा आपलं रोगप्रतिकारशक्ती वाढावी, इम्युनिटी वाढावी म्हणून आम्ही या गुळवेलीचा वापर त्यावेळी केला होता. तर अशी बहुगुणी गुळवेल आपल्याला ती कुठे मिळते, ती कशी काढायची आहे आणि तिला कशा पद्धतीनं आपण खायचं आहे, सर्व करायचं आहे, केव्हा खायचं आहे, किती प्रमाणात खायचं आहे आणि तिचे फायदे काय आहेत हे सगळं आपण आता पाहायचं आहे. चला तर आपण आता पाहू. चला चला आपण गुळवेलच्या शोधात शोधत शोधत आलोय. संपूर्ण शोधण्याचा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आता आपल्याला अखेर शोधून गुळवेल मिळालेली आहे. ही अशी पानं असतात गुळवेलची, अशी पानं असतात आणि अशी ही ही पानं आहेत. थोडी पानांना आता कीड लागलेली आहे पावसामुळं. आणि ही अशी गुळवेल असते, अशी पानं येतात त्याला बदामाच्या आकाराची गुळवेल अशी असते. याच्यावर अशा छोट्या छोट्या फोड्या असतात अशा, आणि अशा पद्धतीनं तर अशा पद्धतीनं याची याच्यावर साल असते, एक साल येते आणि ही साल परत या सालीचं काय होत राहतं, नूतनीकरण होत राहतं दरवर्षी. खराब झालेली साल निघून जाते, पुन्हा नवीन साल तयार होते. या गुळवेलीचं एक वैशिष्ट्य असं आहे की हिला जर आपण कट करून दोन्ही बाजूनं चीप मारून कट करून जर ठेवलं तर ती वर्षभर हाय अशी जिवंत राहते, जिवंत राहते. अशी ही गुळवेल जी स्वयंपूर्ण आहे, जिला वर्षभर खाद्य जरी मिळालं नाही तरी ती आहे अशी जिवंत राहते. मग विचार करा, ह्या गुळवेलमध्ये काय घटक असतील जे तिला स्वतःहून जिवंत ठेवतात. तिला पानं नसली तरी प्रकाश संश्लेषण होऊन जी काय त्याला हरितद्रव्य पाहिजेत, हे पान त्याचं बघा किती छान पान आहे. तर हरितद्रव्ये जरी त्याला मिळाली नाहीत तरीही पाणी जरी मिळालं नाही, जे काय जैविक घटक त्याला जे गरजेचे आहेत जिवंत राहण्यासाठी, आणि असे जिवंत राहण्यासाठी जे जे घटक जरी त्याला मिळाले नसतील, आता ही वर गेलेली आहे, तर हा तो हा जो काय खाण्याचा भाग आहे हा वापरायचा नाही, हा छोटा आहे म्हणजे हा परिपक्व झालेला नाही आहे, तर हा परिपक्व झालेला नाही आहे. आणि हा जो खाली आपण बघू, हा इकडे खाली हा मोठा जो ही मोठी जी वेल आहे हा जो आहे तो हा आपल्याला खाण्यासाठी घ्यायचा आहे, औषध म्हणून त्याचा वापर करायचा आहे. तर पायात वाघोळे मुंग्याने मला फोडून खाल्ले, काय चावल्यात वाघोळ्या मुंग्या पायाला डसल्या. हे बघा, हे बघा इकडं, बापरे दिसते बघा. आणि चावा घेतलाय पायाचा, हे बघा चांगलंच कळी त्याची. ही इथं कांटाने जळूनी पण रक्त खाऊन मोकळे झालेले आहेत. तर ही जी गुळवेल आहे ही आपल्याला आता अजून एक आहे, वाघोळ्या मुंग्या प्रचंड त्याची कळ येते, नंतर त्याला सूज पण येते. जे त्याच्यातलं टॉक्सिन आहे ते त्यांनी आतमध्ये शरीरात सोडल्यानंतर त्याला सूज येते आणि भरपूर प्रमाणात त्याला कळ पण येते. तर आता अशी ही गुळवेल जी कट केल्यानंतर पण जिवंत राहते वर्षभर, मग तिच्यात स्वयंपूर्ण जर ती स्वतः स्वयंपूर्ण असेल तर तिच्यात बिना हरितद्रव्याचं बिना पाण्याचं जर ती वर्षभर जिवंत राहत असेल तर त्याच्या आतमध्ये काय घटक असतील आणि किती औषधी घटक असतील याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. तर आता ही आपण अशी गुळवेल आता आपण ही काढायची आहे. चला आपण आता तिला गरजेपुरतंच काढू.
चला तर आपण आता ही जी परिपक्व झालेली जी गुळवेल आहे तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, ह्याचे रूट्स आता हे आतमध्ये सोडत होती, तरी देखील आपल्याला ती आता एवढे मिळाले आणि तरीही देखील ती जिवंत आहे. ह्याचं कुठं आता ह्याला सुरुवातीलाच ह्याचे आता ह्याला एक पान आलंय आणि ही अशीच अधांतरी होती, जशी कट झालेली चुकून जी काय पावसात कट झालेली असेल तरी पण ती जिवंत राहिलेली आहे. आणि आता आपल्याला जेवढी पाहिजे आहे, आता हिला आपण घ्यायचं नाही, कारण का ही जमिनीतून तिने बरेचसे घटक घेतलेले नाहीत. हिला आपण तसंच सोडतोय, परत ती स्वतःहून तिनं हे केलं पाहिजे. तर ही आपल्याला एक आहे इथं जिचा जमिनीशी हिचा पण जमिनीशी संपर्क झालेला नाही आहे, तर ही पण आपल्याला घ्यायची नाही कारण का ही पण आदांतरी आहे. हे बघा, हिला आता रूट सुटलेले आहेत, तर हे देखील आपल्याला घ्यायचं नाही. हे आपण इकडे आता झाडावर हिला चढवून ठेवू. तर आपल्याला दुसरीकडे बघायचं आहे जिथं आपल्याला चांगली गुळवेल जी खाण्यासाठी योग्य असेल, जी औषधी म्हणून आपल्याला वापरायची आहे, तर ती घेऊ. चला चला आपल्याला अगदी इकडे अगदी आपल्याला जसं पाहिजे होतं तसं आपल्याला मिळालेलं आहे गुळवेल. बघा इकडे खाली जमिनीत त्यानं पोषक तत्व घेण्यासाठी पण आतमध्ये मुळं सोडलेले आहेत आणि अगदी झाडावर वरती जाऊन आपल्या पाहिजे तसा त्यानं हे केलेलं आहे, वरती पसार पसरलेला आहे. आणि ह्याची साईज पण बघा, खूप अगदी आपल्या बोटा अंगठ्या एवढ्या साईजचा आपल्याला घ्यायचा आहे, तर अंगठ्या एवढी साईज आहे त्याची. आणि याच्यावर असं याचे काय होतात, पापुद्रे निघतात आणि दरवर्षी त्याची काय होते, साल पुनर्जीवित होते, व्यवस्थित अगदी त्याचं नूतनीकरण होतं. तर आता आपल्याला ही जी मिळालेलं आहे अगदी चांगल्या दर्जाचं मिळालेलं आहे. तर आता आपण ह्याला काय करायचं, मुळाचा भाग खालचा सोडा थोडा सोडून त्याला आपण कट करू, जेणेकरून हा परत वेल तयार राहण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आणि आता आपल्याला वरून जेवढं काढता येईल तेवढं आपण काढू. तर हा आपल्याला आता गुळवेल मिळालेला आहे, गरजेपुरती आपल्याला घेतलेली आहे आपण. आणि ती पण काय करेल आपल्याला, ती जो वरचा भाग राहिलेला आहे त्याला असे ते तंतू सोडतं, परत मुळं सोडते आणि ती मुळं परत खाली जमिनीपर्यंत येतात आणि ती पण वर जिवंत राहते. कारण का हा जर ही जर अशी आपण घेतली तर ही अशी ठेवली तर वर्षभर जिवंत राहते. त्यामुळं पुन्हा तिचं काय ती म्हणजे जिवंत राहते. फक्त त्याला जी खाच मारताना आपण कट करताना त्याला अशा पद्धतीनं चिप मारायची आहे. तर तर ती आता पुन्हा खाली मूळ सोडून ती जिवंत राहील. अशी अशी मुळं खाली ती सोडते आणि पुन्हा आपला जीवनाचा प्रवास तिचा चालू राहतो. तर त्याची हानी पण होत नाही आहे.
अशी चीप मारून घ्यायची आहे, तर तिची हानी पण होत नाही आहे. आणि आपल्याला म्हणजे जर आपण तिला जर पायाला जरा मुंग्या चावलेल्या आहेत आणि त्याचा प्रचंड आता दाह चालू झालाय, पाच सहा तर चावलेलेच आहेत, तर आपल्याला त्याचं म्हणजे तिचा म्हणजे तिचा ऱ्हास होण्याची पण भीती नसते, ती परत आपला जीवनाचा प्रवास चालू ठेवते. तर आता आपण ह्याला काय करायचं आहे, घरी न्यायचं आहे आणि ह्याला कशा पद्धतीने आपण बनवायचं आहे आणि कशा पद्धतीने आपण ते खायचं आहे हे चला पाहू. आता आपण जायचं आहे परत घरी. चला चला तर आता आपण ह्यातला थोडासा तुकडा काढून घेतलाय. आता याच्यावरची ही सगळी साल आपल्याला काढायला लागणार आहे. ही साल पहिली वरची काढून घ्यायची अशी, अशी पूर्ण साल. चला आपण काय केलेला, वरून पूर्ण स्वच्छ केले, वरची जी साल होती अशी ही सगळी साल काढली. आणि आपल्या बोटाची साईज जी असते, बोटाची साईज, त्याला खायचं प्रमाण कसं आहे, आपल्या एक बोटाचं अंगुळ जे असतं, एक अंगळाचं म्हणजे आपल्या ज्याच्या ज्याला खायचं आहे ना आपल्या एका बोटाच्या साईजचं त्याला घ्यायचं आणि त्याला काय करायचं, खलबत्त्यात काय करायचं, चेचायचं. तुम्ही मिक्सरला देखील लावू शकता. असं त्याला खलबत्त्यात चेचायचं. आम्ही आता एक दोन घरातले सगळे सदस्य खाणार आहे, त्यामुळं आम्ही काय केलंय, पाच टाकलेले आहेत त्याच्यात. त्याला असं चेचून घ्यायचं. त्याच्यात आपण काय करायचं, थोडं पाणी घालायचं. पाणी घालून त्याला असं गाळून घ्यायचं. चला तर आता हे आपण याचा रस काढलेला आहे गुळवेलीचा. मी पाच भर घेतले त्याच्यातले, सगळ्यांना पाहिजे. आता याच्यातले एक समान भाग म्हणून एका व्यक्तीने एक पंचवीस एम एल प्रमाणात घ्यायचा. आणि आता या गुळवेलीचे जे फायदे आहेत तर ह्या फायद्यांच्यात बघितलं तर यकृत म्हणजे लिव्हर, लिव्हरशी संबंधित जर काय आजार असतील तर त्याच्यासाठी हे खूप फायद्याचं काम करतं. अजून अशक्तपणा ज्या व्यक्तीला आहे किंवा ज्याच्याशी कावीळ ज्या ज्याला कावीळ झालेली आहे किंवा कावीळवर पण याचा उपयोग केला जातो कावीळच्या उपचारासाठी. आणि जी यकृताची किंवा लिव्हरची जी काही जळजळ आहे त्याच्यासाठी पण याचा उपयोग होतो. इम्युनिटी बूस्टर म्हणजेच काय की जो अशक्तपणा जर एखाद्याला आला असेल किंवा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा याचा याचं काम होतं. म्हणजे जो कोरोनाच्या काळात आम्ही या सगळ्या म्हणजे गुळवेलीचेच दररोज इम्युनिटी बूस्टर म्हणून याचा वापर केला, दररोज त्याचं आम्ही सेवन करत होतो. तर असा हा इम्युनिटी बूस्टर आहे. आणि जो या गुळवेलीवर अजून देखील संशोधन चालू आहे, अजून पण त्याचे किती अगणित फायदे आहेत हे अजून समोर आलेलं नाही आहे. अशी ही गुळवेल. आणि या गुळवेलीचा आता मी आज रस घ्यायला लागलोय. खूप कडू असतं, खूप कडू आणि थोडी बुडबुडीत असते आणि खूप कडू असते. आणि ह्या कडूपणा औषधाचा गुणधर्मच असतो की औषध ही कडू असतात. तर ही गुळवेल आरोग्यदायी. बऱ्याचशा ठिकाणी जर गुळवेलीचं वारंवार जर आपण सेवन केलं, दररोज जर आपण हिला जर बरोबर आपल्या अंगळाच्या प्रमाणात जर घेतलं तर आयुष्यात परत ताप कधी येणार नाही आणि इम्युनिटी चांगली राहते, रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते. अशी ही आयुष मंत्र आयुष मंत्रालयाने याला जो काय दर्जा दिलेला आहे आणि आयुर्वेदामध्ये ही जी काय SanjeevaniButi गुळवेल आहे तर या गुळवेलीचे अजून पण बरेचसे फायदे आहेत जे मला माहिती आहेत ते तुम्हाला सांगितलं मी. तुमच्या इकडं या गुळवेलीला, आमच्याकडे याला गरुडवेल म्हणतात, तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे कळवा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि या गुळवेलीला खाताना, सेवन करताना आयुर्वेदातील तज्ज्ञ माणसाचा, व्यक्तीचा सल्ला घेऊनच याचं सेवन करावं, हा मी तुम्हाला सल्ला देतो. तर अशा पद्धतीने हा जर तुम्हाला गुळवेलीचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जे चॅनल आहे त्याच्याशी कनेक्टेड राहा आणि एका पुढच्या एका चांगल्या व्हिडिओसाठी, आयुर्वेदिक व्हिडिओसाठी आम्ही पुन्हा घेऊन येणार आहे. त्यावेळी पुन्हा लवकरात लवकर भेटू आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.